MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
एस.के.मेहता हाय स्कूल व के.बि.वेद बालक मंदिर येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित श्री कृष्णकुमारजी राधाकृष्णजी तिवारी, श्री श्रीनाथ महाडिक PSI, Shri Umesh Bhau Kale MAHARASHTRA POLICE TIMES मुख्य संपादक, श्री दादा सर्वगोड संस्थापक अध्यक्ष, सिद्धार्थ ओम सामाजिक बहुउद्देशीय सामाजिक संस्था, श्री क्षीरानंद शेटे मार्गदर्शक, श्री स्वामीनाथ कलशेट्टी, श्री शशिकांत तोळनुरे सर, प्राथमिक मुख्याध्यापक सौ प्रतिभा मेंथे, हायस्कूल मुख्याध्यापक सौ गजगौरी कोनापुरे, ऑल इंडिया पोलीस उपसंपादक श्री नामदेवराव बापू हाक्के, पालक प्रतिनिधी रमजान शेख तसेच महाराष्ट्र पोलीस टाइम्सकडून खाऊ वाटप करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षिका वैशाली करपे, मानसी दनगे, गीता कौलगीकर, अंजली गडदे, सुप्रिया स्वामी, उमा राजमाने, मनीषा शहा, मयुरी हक्के, अमिता कांबळे, शिवानी राठोड, गायत्री पटणे, अश्विनी कोळी मॅडम उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.